लोकसभा निवडणुकीत तुतारीसारख्या दिसणाऱ्या ट्रम्पेट चिन्हामुळे शरद पवार गटाला साताऱ्यात धक्का बसला होता. सातारा लोकसभा मतदारसंघात ट्रम्पेट या चिन्हावर लढलेल्या उमेदवारामुळे शशिकांत शिंदे यांचा पराभव झाल्याचं बोललं गेलं. शशिकांत शिंदे यांचा भाजपच्या उदयनराजे भोसले यांनी बत्तीस हजार सातशे एकाहत्तर मतांनी पराभव केला. तर ट्रम्पेट चिन्हावर निवडणूक लढणाऱ्या संजय गाडे यांना सदोतीस हजार बासष्ट मतं मिळाली होती. कुठेतरी एकसारख्या दिसणाऱ्या चिन्हांमुळे लोकांच्यात संभ्रम निर्माण झाला आणि इथे तुतारीला फटका बसला. याशिवाय इतर सात मतदारसंघात जरी ट्रम्पेटमुळे तुतारीचा पराभव झाला नसला तरी तुतारीच्या उमेदवारांना मिळणारी मतं मात्र काही प्रमाणात घटली होती. यामध्ये रावेर, दिंडोरी, भिवंडी, बारामती, शिरूर, अहिल्यानगर, बीड या मतदारसंघांचा समावेश होता. त्यामुळेच विधानसभा निवडणुकीपूर्वी शरद पवार गटाने निवडणूक आयोगाकडे ट्रम्पेट हे चिन्ह गोठवण्याची मागणी केली होती. मात्र निवडणूक आयोगाने ट्रम्पेट या चिन्हाचं तुतारी असं मराठी भाषांतर रद्द करण्याचा निर्णय घेतला होता. मात्र ट्रम्पेट हे चिन्ह काही गोठवण्यात आलं नव्हतं. त्यामुळे जिथे जिथे ट्रम्पेटवाले उमेदवार आहेत तिथे शरद पवारांच्या उमेदवारांचं काय होणार याची चर्चा रंगली. आता त्याचाच परिणाम रिझल्टमध्ये होताना दिसतोय. शरद पवारांचे विधानसभेला फक्त दहा उमेदवार निवडून आले असले तरी जवळपास नऊ ठिकाणी शरद पवारांच्या उमेदवाराचा पराभव ट्रम्पेट चिन्हावर लढणाऱ्या उमेदवारामुळे झाल्याचं स्पष्ट होताना दिसतंय. नक्की या जागा कोणत्या आहेत आणि ट्रम्पेटला मिळालेली मतं आणि विजयाचं पराभवाचं गणित त्यामुळे कसं बदललं पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय bolbhidu. पहिला मतदारसंघ आहे जिंतूर. जिंतूरमध्ये भाजपच्या मेघना बोर्डीकर यांच्या विरोधात शरद पवार गटाने माजी आमदार विजय बांबळे यांना उमेदवारी दिली होती. दोन्ही उमेदवार तुल्यबळ असल्याने ही लढत चुरशीची झाली होती. त्यातच निवडणुकीच्या काळात बोर्डीकरांना मराठा समाजाचा विरोध पाहायला मिळाला होता. मतदानाच्या एक दिवस आधीच मेघना बोर्डीकर यांच्या वडिलांची जरांगेंविषयी आक्षेपार्ह वक्तव्य केल्याची एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली होती. मात्र तरी देखील इथून मेघना बोर्डीकरांनी बांबळे यांचा चार हजार पाचशे सोळा मतांनी पराभव केला. तर ट्रम्पेटवर लढणाऱ्या विनोद भावळे यांनी घेतलेली मतं होती सात हजार चारशे तीस. त्यामुळे जर विनोद भावळे हे ट्रम्पेटवर लढले नसते तर निकाल काहीसा वेगळा लागला असता अशी चर्चा सध्या सुरू झाली. त्यामुळे इथे ट्रम्पेटने तुतारीचा गेम केला असं म्हटलं जात आहे. दुसरा मतदारसंघ आहे घनसावंगी. घनसावंगी विधानसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाच्या हिकमत उढाण यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या राजेश टोपे यांचा पराभव केला. इथून भाजपचे बंडखोर सतीश घाटगे यांच्यामुळे झालेल्या मतविभाजनाचा टोपे यांना फटका बसलाच, पण त्याचबरोबर ट्रम्पेट या चिन्हावर निवडणूक लढवलेल्या बाबासाहेब शेळके यांचा देखील इथे फटका बसल्याचं पाहायला मिळालं. राजेश टोपे हे इथून दोन हजार तीनशे नऊ मतांनी पराभूत झाले, तर ट्रम्पेटवर लढणाऱ्या बाबासाहेब शेळके यांना मिळालेली मतं आहेत चार हजार आठशे तीस. थोडक्यात राजेश टोपेंना देखील इथं ट्रम्पेटमुळे फटका बसल्याचं पाहायला मिळालं. तिसरा मतदारसंघ आहे शहापूर. शहापूरमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या दौलत दरोडा यांनी शरद पवार गटाच्या पांडुरंग बरोरा यांचा केवळ एक हजार सहाशे बहात्तर मतांनी पराभव केला. तर इथून ट्रम्पेट या चिन्हावर रमा बाळू शेंडे या शहापूरमधून निवडणूक लढत होत्या.
त्यांना या मतदारसंघातून तब्बल तीन हजार आठशे ब्याण्णव मतं मिळालेत. कुठेतरी शरद पवार गटाची मतं चिन्हातील साधर्म्यामुळे शेंडे यांनी घेतल्याचं बोललं जातंय. त्यामुळेच पांडुरंग बरोरा यांचा विजय थोडक्यात हुकल्याची देखील चर्चा रंगली. पुढचं नाव आहे बेलापूर. बेलापूरमध्ये भाजपच्या मंदा म्हात्रे विरुद्ध शरद पवार गटाचे संदीप नाईक असा सामना झाला होता. मात्र अवघ्या तीनशे सत्याहत्तर मतांच्या फरकाने इथून संदीप नाईक यांची आमदारकी हुकली, तर मंदा म्हात्रे बेलापूरच्या आमदार झाल्या. पण ट्रम्पेटवर लढणाऱ्या प्रफुल्ल म्हात्रे यांना मिळालेली मतं आहेत दोन हजार आठशे साठ. त्यामुळे या झालेल्या मतविभाजनामुळे याही मतदारसंघात ट्रम्पेटमुळेच तुतारीला फटका बसल्याचं पाहायला मिळतंय. त्यानंतरचा पाचवा मतदारसंघ आहे अणुशक्तीनगरचा. अणुशक्तीनगर विधानसभेतून अजित पवार गटाकडून निवडणूक लढवणाऱ्या नवाब मलिक यांच्या कन्या सना मलिक या इथून निवडून आल्यात. त्यांनी शरद पवार गटाच्या फहाद अहमद यांचा पराभव केला. सना मलिक यांनी फहाद यांचा केवळ तीन हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर मतांनी पराभव केला. तर इथून ट्रम्पेटवर लढणाऱ्या जयप्रकाश अग्रवाल यांना मिळालेली मतं आहेत चार हजार पंच्याहत्तर. त्यामुळे इथे ट्रम्पेटमुळे शरद पवार गटाला फटका बसल्याचं पाहायला मिळतंय. सहावा मतदारसंघ आहे आंबेगाव. आंबेगावमध्ये अजित पवार गटाचे दिलीप वळसे पाटील विरुद्ध शरद पवार गटाचे देवदत्त जयवंतराव निकम असा सामना झाला. मात्र याच मतदारसंघातून ट्रम्पेट या चिन्हावर अजून एक देवदत्त निकम या नावाचे उमेदवार रिंगणात होते. देवदत्त शिवाजीराव निकम हे ट्रम्पेट या चिन्हावर निवडणुकीत उतरल्याने अनेक मतदारांमध्ये संभ्रम निर्माण झाला. आधीच चिन्हातील साधर्म्यामुळे मतदारांमध्ये गोंधळ झाला होता, त्यातच नावातील साधर्म्यामुळे तो संभ्रम अधिकच वाढला आणि इथून शरद पवार गटाचा पराभव झाला. या मतदारसंघात शरद पवार गटाचा केवळ एक हजार पाचशे तेवीस मतांनी पराभव झाला, तर ट्रम्पेटला इथून दोन हजार नऊशे पासष्ट मतं मिळाली. सातवा मतदारसंघ आहे पारनेर. पारनेरमध्ये अजित पवार गटाच्या काशीनाथ दाते यांनी शरद पवार गटाच्या राणी लंके यांचा पराभव केला. इथून राणी लंके या एक हजार पाचशे सव्वीस मतांनी पराभूत झाल्यात, तर ट्रम्पेटवर लढणाऱ्या सखाराम सरक यांना मिळालेली मतं आहेत तीन हजार पाचशे ब्याऐंशी. त्यामुळे इथून ट्रम्पेट रिंगणात नसती तर कदाचित वेगळा निकाल लागला असता अशी चर्चा सुरू आहे. आठवा मतदारसंघ आहे केज. केज विधानसभा मतदारसंघात भाजपच्या नमिता मुंदडा यांनी शरद पवार गटाच्या पृथ्वीराज साठे यांना पराभूत केले. मुंदडा आणि साठे यांना मिळणाऱ्या मतांमध्ये केवळ दोन हजार सहाशे सत्याऐंशी मतांचा फरक होता, तर ट्रम्पेटवर लढणाऱ्या अशोक थोरात यांना मिळालेली मतं आहेत तीन हजार पाचशे एकोणसाठ. त्यामुळे इथे देखील ट्रम्पेटचा तुतारीला फटका बसल्याचं पाहायला मिळतंय. शेवटचा मतदारसंघ आहे परांडा. परांडा विधानसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे तानाजी सावंत विरुद्ध शरद पवार गटाचे राहुल मोटे असा सामना झाला होता. शेवटपर्यंत या मतदारसंघात अगदी काटेकी टक्कर पाहायला मिळाली होती. सुरुवातीला पिछाडीवर पडलेले सावंत शेवटी मात्र विजयी ठरले, पण इथे तानाजी सावंत फक्त एक हजार पाचशे नऊ मतांनी विजयी झाले. तर ट्रम्पेटवर लढणारे उमेदवार जमेल खां मेहबूब पठाण यांना चार हजार चारशे शेहेचाळीस मतं मिळाली होती.
त्यामुळे परांड्यात ट्रम्पेटवर उमेदवार उभा नसता तर राहुल मोटे यांना मिळणाऱ्या मतांमध्ये वाढ झाली असती असं बोललं जात आहे. एकूणच या नऊ मतदारसंघात शरद पवार गटाच्या उमेदवारांचा दीड ते दोन हजार मतांच्या फरकाने पराभव झाला. मात्र या मतदारसंघात जर ट्रम्पेटवरील उमेदवार रिंगणात नसते तर इथले निकाल काहीसे वेगळे असते असं बोललं जातंय. तुम्हाला काय वाटतं, या नऊ मतदारसंघात शरद पवार गटाच्या उमेदवारांच्या पराभवामागे खरंच ट्रम्पेटवर उभे राहिलेले उमेदवार हेच कारण आहे का? तुमची मतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि यासारख्या व्हिडिओसाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.